नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ हा या टेपबद्दल माहितीचा आहे. ब्लाऊज शिवताना, नवीन शिकताना खास करून कळतच नाही की हा टेप कसा मोजायचा. तर हा पूर्ण टेप आहे, याच्या दोन बाजू आहेत. ही बाजू म्हणजे ह्याच्यावर सगळे इंच आहेत आणि हे आहे मागच्या साईडला सेंटीमीटर्स. हे 1 2 3 4 5 6 हे सेंटीमीटर आहेत आणि हे 1 2 3 हे इंच आहेत. तर या सेंटीमीटरचा उपयोग आपल्याला खास करून जेव्हा आपण साडीतून ब्लाऊज कापत असतो तेव्हा होतो. हे 1 इंच आहे, 2 इंच, 3 इंच हे आपल्याला मोजता येतो. अर्धा, पाव, पाऊण हे कसं ओळखायचं? तर इथं दोन रेषा असतात, म्हणजे या रेषेपासून दोन रेषा, इथं दोन रेषा असतात, त्याला म्हणायचं पाव. त्याच्यानंतर इथं म्हणायचं अर्धा, इथं 1 इंच. तर पाऊण म्हणजेच या दोन रेषा, एकच्या आधी दोन रेषा, ह्याला म्हणायचं पाऊण. आता इथं 1 2 3 4 इंच हे मोजता येतं आपल्याला, पण इथं दोन रेषा असतात, इथं दोन रेषाला म्हणायचं पाव इंच, पाव. इथं त्याच्यानंतर अर्धा, इथं नंतर पाऊण, 1, सव्वा एक, दीड, पावणे दोन, 2, सव्वा दोन, अडीच, पावणे तीन, 3 हे असं मोजलं जातं. तर ही होती टेपबद्दल थोडक्यात माहिती. तुम्हाला जर माझा चॅनल आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे शिलाई संदर्भात सगळेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.